नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे हिंदू धर्मात तुळशीला किती महत्त्व आहे. प्रत्येक पूजेत तुळशीचे पान अतिमहत्त्वाचे असते. Tulashi भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे, म्हणून तुळशीला vishnupriya म्हटले जाते. भगवान विष्णू कुठलाच प्रसाद तुळशीशिवाय स्वीकार करत नाही. जो व्यक्ती तुळशीची दररोज पूजा करतो त्याच्या घरात कधीच दरिद्रता येत नाही. असा मनुष्य कितीही पाप केलं असेल तरी त्याला स्वर्गाचीच प्राप्ती होते. तुळशीला दररोज जल दिल्याने काय फायदे होतात ते जाणून घेऊया. यासाठी आपण एक कहाणी ऐकूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. एकदा देवी सत्यभामा श्रीकृष्णांना विचारते, तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात, तरी तुम्ही ह्या तुळशीच्या झाडाला जल का देतात, त्याची पूजा का करतात? मला पण सांगा, तुळशीला जल अर्पण केल्याने काय लाभ होतो? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुळस तर साक्षात माता लक्ष्मीचाच अवतार आहे. तुळशीची पूजा करण्याचे अनगिनत फायदे आहेत. नित्य जल अर्पण केल्याने मनुष्याच्या करोडो पापांपासून मुक्ती होत असते. हे देवी, तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे हवे आहेत ना? तर मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ती तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. नुसती ही कथा ऐकल्याने शंभर वर्ष तुळशीला जल अर्पण केल्याचे पुण्य मिळते. सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मला ही कथा सांगा, मी अगदी लक्षपूर्वक ऐकेन. श्रीकृष्ण म्हणतात, प्राचीनकालीन गोष्ट आहे. अवंती नगरीत धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याचा जन्म ब्राह्मण कुळात झाला होता, परंतु तो कर्माने परंतु तो कर्माने अगदी शूद्र होता. प्राण्यांचे चामडे विकून पैसे कमवायचा. प्रत्येक बाबतीत खोटे बोलायचा. तो चोरी करायचा, वैश्यागमन करायचा, तसेच जुगार खेळायचा. त्याने त्याच्या जीवनात कधी पुण्यकर्म केले नव्हते, कधी पूजापाठही केले नव्हते. त्याचे संपूर्ण जीवन पाप करण्यात व्यतीत होत होते. त्याने कधी आपल्या तोंडून देवाचे नाव घेतले नव्हते, ना कधी देवी देवतांची पूजा केली होती. असेच पाप कर्म करत बरेच वर्ष निघून गेले. एकदा तो खरेदी विक्रीच्या कामासाठी महिष्मती नगरीत गेला होता. त्या नगरीत नर्मदा वाहत होती. त्या जागेवर धार्मिक स्थान म्हणून स्नान करण्यासाठी दूरदूरून लोक यायची. तो ब्राह्मण त्या नदीकिनारी असलेल्या एका आश्रमात थांबतो. त्या आश्रमात अनेक ब्राह्मण भगवान विष्णूंच्या पूजेत मग्न असायचे आणि शास्त्र तसेच पुराण वाचण्यात आपला वेळ व्यतीत करायचे. तो पापकर्म करणारा पाखंडी धनेश ढोंगी बनून तेथे थांबला. तो ब्राह्मणांसोबत राहून भगवान विष्णूंचे नामस्मरणाचे पुण्य घेत होता.
त्याच आश्रमात तो महिनाभर थांबला. तेथे येणाऱ्या लोकांनी गायीचे पूजन करून ब्राह्मणांना भोजन दिले. त्या पापी ब्राह्मणाने सुद्धा तेथे भोजन केले आणि तेथील प्रसाद त्याला मिळाला. आश्रमात एक तुळशीचे झाड होते. तो कळत नकळत त्या तुळशीच्या झाडाला जल अर्पण करायचा. त्याला माहीत नव्हते तो काय करत आहे, परंतु दररोज न चुकता त्या तुळशीच्या झाडाला तो पाणी द्यायचा. एके दिवशी रात्री झोपलेला असताना तेथे एक साप आला. त्या सापाने त्याला झोपेत दंश केला आणि सापाच्या दंशाने त्या दुष्ट ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा काही ब्राह्मणांनी त्याला अशा अवस्थेत बघितले तर त्यांनी त्याच्या तोंडात तुळशीपत्र टाकले. त्याचबरोबर थोडेसे जल त्याच्या तोंडात टाकले. नंतर सगळ्या ब्राह्मणांच्या लक्षात आले की त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला आहे. त्या पापी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर तेथे यमदूत आले आणि त्या ब्राह्मणाला पकडून तेथून घेऊन जाऊ लागले. आता रस्त्यात ढोंगी पापी ब्राह्मण जोरजोरात रडू लागला आणि त्या यमदूतांना विचारू लागला, हे यमदूतांनो, तुम्ही मला का घेऊन जात आहात? माझा मृत्यू कसा झाला आहे ते मला सांगा. तेव्हा यमदूत म्हणाला, दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत खूप पाप केले आहे. तुझ्या त्याच पापकर्मामुळे सर्पाने तुला दंश केला आणि तुझा मृत्यू झाला. आता तुला आम्ही यमलोकात घेऊन जात आहोत. आता यमदेव तेथे तुझ्या चांगल्या वाईट कर्माचा हिशोब लावतील, तुला नक्कीच नरकात पाठवतील. परत तो जोरजोरात रडू लागला आणि त्या यमदूताजवळ क्षमा मागू लागला. पण यमदूतांना त्याची जरासुद्धा दया आली नाही आणि ते त्याला मारहाण करत यमलोकात घेऊन गेले. तेथे यमदेवांच्या बाजूला बसलेल्या चित्रगुप्ताने त्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचे सर्व लिखाण बघितले आणि चित्रगुप्त यमराजला म्हणाले, हे महाराज, ह्या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पापच केले आहे. याने काहीच पुण्याचे काम केले नाही. याला नरकात टाकून द्या. तेव्हा यमराज म्हणाले, हे दूत, ह्या पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या. यमराजाच्या आदेशाचे पालन करत यमदूत त्या पापी ब्राह्मणाला हसत हसत घेऊन जातात आणि मोठ्या हातोड्याने मारू लागले. त्यामुळे त्याचे डोके फुटते आणि ते त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात घेऊन गेले. त्या भयानक नरकात उकळत्या तेलाचे मोठमोठे भांडे होते. तेथे लखलखत्या भयंकर ज्वाला होत्या. त्या यमदूतांनी त्याला उकळत्या तेलाच्या भांड्यात टाकले. तसेच ते उकळते तेल थंड झाले. ह्या विचित्र घटनेमुळे यमदूत आश्चर्यचकित झाले. याआधी असे कधीच झाले नव्हते. यापूर्वी त्यांनी बऱ्याच पापी लोकांना त्या तेलात टाकले होते. तेलात पडताच ते तडफडायचे.
परंतु जसा तो ब्राह्मण तेलात पडला ते तेल शांत झाले. हे बघून यमदूत अतिशय वेगाने यमराजांकडे गेले. यमराज म्हणाला, हे दूत, काय झाले? तू का एवढ्या वेगाने पळत आला आहेस? दूत म्हणाला, हे यमराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाकात टाकायला सांगितले होते, आम्ही तसे त्याला कुंभीपाकात टाकले तसे त्या नरकातील धगधगती अग्नी शांत झाली आणि तेलही थंडगार झाले. त्यावर यमराज म्हणाले, हे दूत, ही तर विचित्र घटना आहे. असे तर याआधी कधीच घडले नाही. यमराज विचारात पडले. त्याचवेळी तेथे नारद मुनी येतात. नारदांना बघून यमराज अतिप्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात. यमराज नारद मुनींना म्हणाले, हे देवर्षी, तुम्ही अगदी वेळेवर आलात. आम्ही आज एक विचित्र घटना बघितली. एका पापी ब्राह्मणाला आम्ही कुंभीपाक नरकात टाकले आहे, परंतु त्याच्या पडताच नरकातील अग्नी शांत झाली आणि उकळते तेल थंडगार झाले. देवर्षी नारद म्हणाले, हे यमराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाकात टाकले आहे तो नरकात टाकण्यायोग्य नाही, कारण त्याने कळत न कळत असे कर्म केले आहेत ज्यामुळे त्याच्या सर्व पापांचे नाश झाले आहे. तसेच जो मनुष्य पुण्यकर्म करणाऱ्यांच्या सोबत राहतो त्यांच्या पुण्याचा वाटा त्याला मिळत असतो. हा ब्राह्मण तर विद्वान ब्राह्मणांसोबत महिनाभर राहिला होता. या ब्राह्मणाने त्या आश्रमात राहून रोज तुळशी मातेला जल अर्पण केले आहे, म्हणून मोठे पुण्य त्याच्या वाट्याला आले आहे. त्याच्या सर्व पापांचा नाश झाला आहे. त्याने कळत न कळत एवढे पुण्य कमवले आहे जे बऱ्याच लोकांना अनेक जन्म घेऊनही मिळत नाही. तो वैकुंठात जाण्याचे सौभाग्य त्याला मिळाले आहे. त्याला नरकात पाठवू नका. त्याला त्याच्या पापांची एवढीच सजा द्या की त्याला नरक लोकाची स्थिती दाखवा. हे ऐकून यमराज अतिशय खुश झाले आणि ब्राह्मणाला कुंभीपाकातून काढून आणले आणि आपल्या दूतांना सांगितले, या ब्राह्मणाला घेऊन जा आणि सर्व नरक दाखवा. ते दूत त्यांना नरक दाखवण्यासाठी घेऊन जातात. श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे त्या ब्राह्मणाला नरक यात्रा करून यक्षलोकात घेऊन जाण्यात आले. तेथे ब्राह्मण यक्ष बनले. हे देवी, वनस्पतीत मला तुळस प्रिय आहे. महिन्यांमध्ये कार्तिक मास प्रिय आहे. तिथी एकादशीची आणि क्षेत्रांमध्ये म्हटले तर मला द्वारका प्रिय आहे. जो मनुष्य नित्य तुळशीची पूजा करून जल अर्पण करतो तो मनुष्य मला अतिप्रिय आहे. त्या मनुष्याची कधी दुर्गती होत नाही, त्याला नरकाची प्राप्ती होत नाही. ज्या घरात तुळशीचे झाड हिरवेगार आणि टवटवीत असते त्या घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. भगवान विष्णूंच्या पूजेत तसेच त्यांना अर्पण केल्या जाणाऱ्या प्रसादात तुळशीपत्र अवश्य असायला हवे.
कारण कोणताच प्रसाद तुळशी पत्राशिवाय श्रीहरी विष्णू स्वीकार करत नाही. म्हणून प्रत्येक घरात तुळशीचे झाड अवश्य लावावे. जर तुमच्या घरात तुळस आहे तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी ओढणी अवश्य अर्पण करावी. ओढणीशिवाय तुळस अर्धवट मानली जाते. Tulashi फक्त वनस्पती नसून ती लक्ष्मी स्वरूप आहे, विष्णू पत्नी आहे. म्हणून तुळशीला ओढणी अवश्य चढवावी. त्यामुळे घरातील स्त्रिया सदैव सौभाग्यवती असतात. पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. तुळशी विवाह अवश्य करायला हवे. त्यामुळे मनुष्याच्या दुःखांचा शेवट होतो आणि सांसारिक जीवन सुखमय व्यतीत होते. तुळशीजवळ अपशब्द कधी बोलू नये. तुळशीजवळ बूट चप्पल काढू नये, त्यामुळे मोठे पाप लागते. तुळशीजवळ पाण्याचा साठाही करू नये. तुळशीजवळ लावलेला दिवा विझल्यानंतर लगेच उचलून घ्यावा. विझलेला दिवा तुळशीजवळ ठेवणे अशुभ मानले जाते. तुळशीचे झाड असलेली जागा स्वच्छ ठेवली पाहिजे. तुळशीजवळ कपडे वाळत घालू नये. तुळशीवर कपड्यांचे पाणी पडल्यास तुळशीचा अपमान होतो. वाळून खाली पडलेली तुळशीची पाने कचऱ्यात न फेकता तुळशीच्या मातीतच दाबून द्यावे. रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये किंवा तुळशीपत्र तोडू नये. मात्र इतर दिवस नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. स्त्रियांनी नेहमी केस बांधून तुळशीला जल अर्पण करावे. ओले केस मोकळे सोडून जल अर्पण करू नये. Tulashi लावण्यासाठी घाणेरड्या जागेवरची माती आणू नये किंवा स्मशानातील मातीचा वापर करू नये. त्यामुळे तुळस वाळू लागते. घरात लावलेली तुळस वाळली असेल तर त्या जागी लगेच दुसरे रोप लावावे. तुळस वाळणे हे आपल्या घरावर येणारे संकट दर्शवते. शास्त्रानुसार मासिक काळात स्त्रियांनी तुळशीला पाणी देऊ नये, तुळशीला स्पर्श करू नये, अंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी देऊ नये किंवा जल अर्पण करताना पायात चप्पल घालू नये. तुळशीला पाणी देताना ते आपल्या पायावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. श्रीकृष्ण म्हणतात, तुळशीच्या नित्यदर्शनाने स्वर्गाची प्राप्ती होते आणि तुळशीपत्र सेवन केल्याने सर्व पापांचे नाश होते. काटेरी झुडपे तुळशीजवळ ठेवू नये. मित्रांनो, या पद्धतीने श्रीकृष्णांनी श्री सत्यभामाला तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले आणि घरात तुळस असल्यास कोणते नियम पाळावे ते सुद्धा सांगितले. व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण अवश्य लिहा. नमस्कार मित्रांनो.